हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
या चहा प्यायला.
आमची ऋतुजा सकाळ सकाळ आली चहा प्यायला आमच्या. होय ऋतू?
गाडी दे आली बाया.
हा.
आणि ऋतुजा कुठं गायब झाली काय जणू? ऋतुजा काय युट्यूबला अपडेट नसते आता, काय भानगड आहे काय जणू.
बॅलन्स संपलाय व मोबाईलचा.
भाऊजींनी तिला सांगितलंय काय जणू की, होय भाऊजींनी तुला सांगितलंय का युट्यूबला व्हिडिओ काढू नको?
नाही नाही, तसं नाही काय.
तसं नाही ना काय?
नाही.
रोजची रोज अपडेट राहा बाई.
हम्म, काढायचं की आता चालू करायचं.
संध्या झाली का कॉपी?
दीपू काका, तुम्हाला काय कॉफी प्यायचं राहिली, तलब झाली काय?
ती भाऊजींना न्यायला आलती गाडी घेऊन, गाडी तिकडे होती ना, तिला म्हणलं बस आता जा चहा पिऊन. आमच्या आत्या चालल्यात रानात बाजरी खुडाय वानगुळ्यानी.
हम्म.
मग आत्याला म्हणलं तुम्ही जेवून जा. होय आत्या,
मग जेवावं लागतं ना. हे दोन वाजेपर्यंत मरण की.
जेवावं लागतंय. गॅस कमी का घ्या आत्या, चहा लय गोड होईल.
काय ज्ञानू दे मम्मीला चहा.
हम्म.
मला राहा थांबा आता, एवढ्या दोन तीन भाकरी द्या.
संध्याची गाडी कसं
बाहेरचं सगळं काम आवरलं, मकाची कणसं आणल्या त्यांना दाखवशी उकडायला.
काकांना लावली रात्री. कुठंच मला काय.
हो का मकाची
तसं
ओके, तपास
कणस
घासाना लसूण मला
तरी आम दोन हजार रुपये
लावायचा आहे.
इकडे मकाचे कणस आहेत, उकडायला आणलं तर मकाचे, आणि इकडं चाललंय यांचं बोलायचं.
वर लावायचंय शेताला. आता रान मोकळं झालंय ना आमचं मकाचं सगळं, मग लसूण लावायचंय.
लसूण अर्धा एकर लाव.
आणि कांदा लावल्या लसूण कुठं लावणार मामाजी?
रोप्याला ही बघल आणि ही बघल दोन्ही साईडने.
बेडला ना असं नाही, बेडलाच मोठा होतो चांगला.
असं वय फळ पण लय मोठा होईन का?
लय भारी होतो, एवढ्याच मोठ्या कुड्या होत्या.
होय, तुझ्यात किती हाया?
सगळाच कांदा करायचा.
माझ्या तर दोन किलोचा बघा की अंदाजे.
होय वहिनी, अं, वरच एकर मोकळा आहे का? आम्हाला लसूण लावायचा म्हणतोय. एकरभर लसूण लावा डायरेक्ट.
लाव बाबा.
बाजरी नाही गेला.
आज सकाळ सकाळ सगळेजण आल्यात, काय झालं?
ते आलं होतं इथं पुष्पात्याच्या टायली सोडवायला म्हणून.
हम्म, बाजरी खुडाय जायचंय ना.
हा, बाजरी खुडायला जायचं होतं, त्याच्यामुळे म्हणलं जाता जाता जावं इकडून, सुट्टी होती बराच दिवस.
हम्म.
मला पाणी दे ना तुझ्या एक काम धरून.
बरे दिवस झालं ती आली नाही. त्या जार मधलं त्यातच पाणी आहे.
मी दिलं असतं.
तर चला बाहेरचं काय काय चाललंय.
तांब्या इथं इथलंच ना.
हा तिथलंच दे. झाल्या दोन चार भाकरी राहिल्यात, काम बाकीचं आवरत आवरत आणले, गुरं नेऊन बांधलेत, मकवान हे काढायचंय, ती कणस ही सोल. मग आपण चुली मस्त उकडाय घालू, उकडलेले कणस भारी लागते ती. संपत आली मका नाही म्हणजे त्याला कणस संपत आल्या ती, म्हणून म्हटलं चला आजच्या दिवस <laughs> पोरं आहे ती घरी आज. आणि गणपतीचं विसर्जन आहे आज, झालं शेवट.
पौर्णिमा उद्या आहे ना.
आणि गायांचं जी गव्हाण आहे का नाही,
झाल्या बाया भाकरी.
हा मग ते गव्हाण आहे का नाही, त्या गव्हाण्यात का
आज गणपती विसर्जन आहे, अकरा दिवस गणपती होत, शेवटचा दिवस आहे आज. आज विसर्जन करायचंय.
हम्म.
आज छानपैकी हो का मेथीची भाजी केली या, रानातलीच आणली, कवळी भाजी होती तरी घेऊन आले.
तरी मारायचं हो, बघा सगळ्याच गोष्टी
तर आत्या म्हणले असू दे, काय नाही होत त्याला, आपल्यालाच खायचंय.
त्या तांदूळचा मिक्स आहे.
तर तांदूळचा मिक्स आणि मेथीची भाजी आणि वांग पण केलं या.
नाही बाबा, इथं आलतो ट्रॅक्टर सोडायचं बोलवायचं
वांग्याची भाजी ही झाली सगळ्यांना. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. बाय लय कालवा चाललाय बाहेर. बाहेर एकदा झलक दाखव, पेट्रोल पेट्रोल नाही आलेली.
तिथं पेट्रोल मिळतं बरं का.
माणसं काय काय करते ते
माणसं काय काय करते सकाळ सकाळ बघा.
बरं का?
तरी पप्पा घरात.
उकरड्यात बी मारायचं.
उकुरडा आमचा हिथनं चांगला तिकडे पण.
Bye bye.
Bye सगळ्यांना.